जमलेल्या जमलेल्या बाय बाबा मुंबई कम्युनिटी
कृपामयीमध्ये कुठं न्यायला ॲडमिट करायला? निर्णय द्यायचा आम्हाला, आम्ही निर्णय बदलू.
ते तुमचा प्रश्न आहे,
तुमचा प्रश्न म्हणजे चालू करून उद्यापासून आणि विकत घेईन लगेच, हा काढून टाकेन.
काढून घेऊ शकताय. मी कसं असतं माहिती काय,
मग तुला व्यवस्थापक नाही, तुला लोटायला ठेवीन.
ते काय बघा, आम्ही डिसिजन मालकी सांगितलं तर आम्ही सांगू ना
नाही मा इथं तुला दुकानात मालक सांगतो तो ऐकतोस काय?
काय हो ऐकलं सांग की
काय काय बाकी सांगू नको शानपण मला. तू इथं ते निर्णय बदलणार आहे म्हणून सांग बघ.
यात विचार करण्यात येईल.
विचार करण्यात येईल, इथं कपाळावरती टन्नू येईल. तर नमस्कार, या ठिकाणी आज मुंबई इंडियन्सच्या ज्या काही संघामध्ये बदल झालेत आज त्याची पूर्ण माहिती घेण्यासाठी आज या ठिकाणी आपण माननीय श्री सर्जेराव पवार म्हणजे मुंबई इंडियन्सचे संघ व्यवस्थापक हे इथं आपल्याकडं उपस्थित आहेत. आणि सर्जेराव सर,
नमस्ते.
काय तिकडं काय
ते बघले मांडा आहे वासू आणि ते आहे तुमचा तो आपला कार्यक्रम झाला की नाही, मी तिकडे जाऊ म्हणालो जेवायला.
दोघं जाऊया एकत्र. तर नमस्कार, तर या ठिकाणी चर्चेला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्ही मुंबई इंडियन्सनं म्हणजे गुजरात टायटन्समधनं हार्दिक पांड्या कर्णधार असताना त्याला तुम्ही मुंबई इंडियन्समध्ये घेतला, तर काय कारण काय त्याचं घ्यायचं कारण?
हार्दिक पांड्या जरा थोडंसं कॅप्टन पद आहे की नाही, ते जरा थोडंसं चांगल्यामध्ये आहे.
नाही
म्हणजे या कॅप्टन पदाच्या हार्दिक पांड्या की नाही म्हणजे कर्णधार कॅप्टन पद म्हणजे बॅटिंग पीच बॉलिंग पीच
नाही, हार्दिक पांड्याला का घेतलाय तुम्ही? तू गुजरातमध्ये होता की कॅप्टन होता तिकडं, त्याला कशाला घेतलाय इकडं?
काय तर झालं असेल बोलणं कॅप्टन आणि ह्याचं आपलं हे अंबानी आणि हार्दिक पांड्या संकट.
कुणाचं संघ व्यवस्थापक कोण आहे?
मी
मग चर्चा कोणासंघ व्हायला पाहिजे?
महासंकट
मग चर्चा कोणासंघ झाली?
<coughs> महासंकटच
मग काय झाली चर्चा तुमच्या संघ?
की आम्ही आमच्या मनात आलं हार्दिक पांड्याला ह्यावर्षी म्हणजे I P एलमध्ये हार्दिक पांड्याला आपण कॅप्टन करू मुंबई इंडियन्सचा असं
बर, आणि rohit sharma captaincy भारी करालता.
करत होता, नाही म्हणत नाही असं.
हां
तर थोडंसं जरा विचार ह्या या विचार करून या I P एलमध्ये या विचार म्हणजे सगळं हे करून तर हे डिसिजन घेतलेलं आहे मी संस्थापकांनी सगळ्या, म्हणजे मीच नव्हं सगळ्या मीटिंग घालून मीटिंग बसून संस्थापकांचे सगळे करून आयुष्यपणाची हां
ओके, पण ते हां संस्थापकांची काय व्यवस्थापनाची? व्यवस्थापनाची ठीक आहे. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, रोहित शर्माच्या नेतृत्वामध्ये तुम्हाला म्हणजे पाच पाच कप वगैरे तुम्हाला सगळे मिळाले. mumbai indians नाव लौकिकामध्ये रोहित शर्माचा फार मोठा हात आहे.
हां आहे की शंभर टक्के.
हां, तर तुम्ही म्हणजे असं अचानक तुम्ही हार्दिक पांड्याला संघामध्ये घेणं आणि रोहित शर्माला अचानक कर्णधार पदावरून काढून डायरेक्ट हार्दिक पांड्याला कर्णधार करणं हे कितपत तुम्हाला योग्य वाटतंय?
अयोध्येबद्दल मतलब की नाही,
अयोध्येबद्दल मतलब की नाही.
आता ह्या वर्षी आपण वर्ल्ड कप हारला आहे, थोडंसं धक्का बसला आहे आपल्याला.
कुणाला? बर.
त्यामुळे जरा मी या खोलमध्ये विचार करून I P एलमध्ये जरा रोहित शर्माला थोडंसं बाजूला घेऊन हार्दिक पांड्याला कॅप्टनपद द्यावं असं चर्चा झालेलं आहे.
हं. कुणाकुणाची चर्चा झाली? चर्चेत कोण कोण सहभागी होतं?
काय आमचे सगळे पस हे जे सभासद म्हणजे हे जे मुख्य आमचे अधिकारी सगळे आणि मालकीन म्हणजे मालकीनबाई मालकीनबाई हे चर्चेमध्ये घेऊन म्हणजे चर्चा एक ठरवून हे डिसिजन आम्ही सगळेजण घेतलेलं आहे.
पतसंस्थेचे मालकीनबाई. हां. हं. मग तुमचा म्हणजे रोहित शर्माबद्दल तुम्हाला वैयक्तिक असं काय?
नाही, रोहित rohit sharma हे बेस्ट ऑफ बॅट्समॅन, हे जी real this bat हे outstanding हे गुड, त्यामुळे काही चर्चाच नाही.
ओके ओके
म्हणजे rohit sharma असं नाही असं वाईट नाही, थोडंसं जरा चेंज करूया I P एलमध्ये.
बर. पण कर्णधारपद, पण तुमच्या चेंज करण्याच्या या एका विचारामुळं, तुमच्या म्हणजे ह्या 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 निर्णयामुळं, तुमच्या सगळ्या पतसंस्थेच्या संस्थापकांनी एकत्र येऊन जो काही निर्णय घेतला, त्या निर्णयामुळे महाराष्ट्रातली तमाम मराठी जनता जी आहे, जी रोहित शर्मावरती अतिशय प्रेम करणारी आहेत, म्हणजे जसं की तुम्ही आता बघितला तेरा पॉईंट पाच मिलियन तुमचे फॉलोअर्स होते आणि आज अचानक बारा पॉईंट तीन मिलियन का बारा पॉईंट एक मिलियनपर्यंत ते पोचलेले आहेत.
होय,
म्हणजे ही काही जी काही लोकं तुमच्यावर नाराज होऊन गेली,
नाराज झाला शंभर टक्के झाला. वर्ल्ड कप झाला परवा, ह्याच्यावर ही नाराज लोकही झालेले आहेत रोहित शर्मावर.
पण भारताला कुणी अनफॉलो केलं नव्हतं ना भारताच्या कुठल्या एका पेजला. तुमचं आता मुंबई इंडियन्सनं हा निर्णय घेतल्यामुळं कसं झालं, ते मुंबई इंडियन्सवरती महाराष्ट्रातली जनता नाराज झाली ना.
तसं नाही, थोडंसं कसं असतंय, थोडं कसं असतंय माय कसं असतंय ना नाराज झालं होऊ दे ना, तर मी काय म्हणतोय,
नाही, नाराज झाले तर होऊ दे म्हणणं तर हे असं तुम्हाला हे मस्ती म्हणायला लागेल
मस्तीचा एक प्रश्न आहे. थोडं काय झालं, लोक म्हणजे लोक मनात धरून बसले.
काय?
यावर्षी वर्ल्ड कप भारताच्या
वर्ल्ड कपचा आणि I P एलचा काय संबंध आहे मला जरा सांगा.
नाराज झाले ना वर रोहित शर्मावर प्रेक्षक प्रेक्षक खेळा की खेळा, शंभर टक्के खेळा,
कोण नाराज झालं? रोहित शर्मावर नाराज व्हायचा काय संबंध आहे? रोहित शर्माने एवढं चांगला खेळ खेळला, एवढी चांगली सुरुवात करून दिला, एवढी सगळी कॅप्टनशिप करून त्यानं दहाच्या दहा सामने तुम्हाला जिंकून दिला देशाला.
दिला शंभर टक्के दिला
एखादा सामना गमावणार, ती गमावला, विकेट खराब निघाली, त्यात ती गुजरातला झालं.
दिला. मेन नाही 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 नाही. त्यात त्यात आपण टॅलेंट करून म्हणजे हे करून
नाही, टॅलेंट जर तुम्ही बघू शकता की ते तुम्ही मग सूर्यकुमार यादवला एवढ्या मॅच खेळवला, शेवटला त्यानं किती स्कोअर केला, मग त्याला का खेळवला तुम्ही? मग त्याला तुम्ही मुंबई इंडियन्सच्या टीममध्ये का ठेवला?
नाही नाही, मिड विकेट आहे ना रे,
मिड विकेट नाही, मध्यफळी.
मध्य फळी आहे की नाही, हे अतिशय चांगले आपले मुंबई इंडियनमध्ये आपलं यो सूर्यकुमार यादव बॅट्समन.
नाही, तुम्ही हार्दिक पांड्याला घेतला इथपर्यंत ठीक होतं, पण कर्णधार जो यशस्वी कर्णधार आहे त्याला काढून तुम्ही जर असं करायला लागला तर मग काय?
हां, नाही, हे डिसिजन मोठं म्हणजे फार मोठा डिसिजन आम्ही घेतलेला आहे.
का घेतला खरं? काय एवढी मस्ती कुठली आली तुमच्यात?
मस्तीचं नाव डिसिजन फायनल केलेला आम्ही, म्हणजे यावर्षी जरा I P L.
मग नाही पण चालणार नाही ना. अरे एवढा चांगला खेळाडू, म्हणजे आज आम्ही महेंद्रसिंग धोनीचे जरी समर्थक असलो तरी रोहित शर्माच्या ह्याच्यासाठी म्हणजे काय म्हणतात त्याला, त्यागासाठी, रोहित शर्मानं दिलेल्या योगदानासाठी आमचं सदैव प्रेम त्याच्यासोबत होतंच. आज मुंबई इंडियन्ससारखा संघ आम्हाला म्हणजे एवढा प्रिय आहे की तुम्ही त्याला अचानक रोहित शर्माला बाजूला करून फार आमच्या मनावरती फार तुम्ही दुःख म्हणजे असं भरपूर दिलेलं आहे. याचा काय विषय काय याचा?
नाही नाही, दुःख म्हणजे काय, हे सगळ्यांना दुःख झालेलंच आहे, दुःख झालेलंच आहे. त्यामुळे आम्ही चर्चे ही कमिटी म्हणजे सगळी कमिटी आणि मालकीनबाई सगळी ठरवून विचार करून, भरपूर विचार करून, त्यात काय असं लगेच म्हणजे असं रोहित शर्माला काढलं आणि रोहित पांड्याला घेतलो, हार्दिक पांड्याला घेतलो, हे लगेच चर्चा नाही झालेली.
नाही असं तुम्ही असं नाही, पण तुम्ही असं काय केलं असा?
म्हणजे लगेच असं डिसिजन नाही झाला ह्यो, फार अवघड डिसिजन घेतला ह्यो.
आता rohit sharma खेळत नाही म्हटलं तर?
नाही तर खेळणं असं नसेल ना,
हा असेल नसेल म्हणजे खेळत नाही म्हटलं तर तुम्ही काय करणार? उद्या रोहित शर्मानं समजा सूर्यकुमार यादवला घेतला, बुमराला घेतला, ईशान किशनला घेतला, हा काय करणार तुम्ही? आणि गेला बाजूला, आम्ही खेळत नाही, आम्ही सगळेजण खेळत नाही, आक्षेप.
असं नाही, असं नाही नाही असं नाही शकू शकत नाही.
हा हा काय कर तुम्ही काय करणार?
करू
असं काय काय संबंध आहे तुमचा? तुम्ही काही एकच घेतला नाही, आम्हाला भाड्याने घेतलाय का?
तीन वर्ष एकच तीन तीन वर्ष करार असते
तीन वर्षांनी दर वर्षाचा करार असतो इथं.
त्या लक्षात.
ह्या वर्षाचा करारावर सह्या केलं नाही आम्ही अजून.
आता होणार आहे एकोणीस तारखेला, उद्या जायला, उद्या आहे, उद्या आहे, उद्या उद्या
ते ऑप्शन होणार आहे, सह्या नाही, ऑप्शन होणार आहे. अजून आम्ही सह्या केलं नाही तुमच्या कागदावर. उद्या खेळत नाही म्हटलं तर आम्ही तुम्ही काय करणार आहे सा?
उद्या उद्या आहे,
हा
उद्या घेतले आम्ही.
मालक मालकीन मालकाचे दोन पोरं घेऊन खेळत बसा तुम्ही तिथं. अयोप्पा अयोप्पा अयोप्पा.
मा मालकीने सांगितलं तर डिसिजन ते मालकीच्या हातात आहे.
नाही तर चालणार नाही ना तसं खरं.
मालकीन
महाराष्ट्राच्या जनतेचा विचार केला पाहिजे ना तुम्ही. अख्खा महाराष्ट्र तुम्हाला मुंबई या नावावरती समर्थन दिलेलं आहे.
मग मुंबई भारता म्हणजे भारताने पण विचार केला ना, आज वर्ल्ड कप यावर्षी घेणार म्हणून
भारताचा विचार येणार येणार केला की, पण खेळाडूचा खेळ चांगला झाला नाही ना.
घेणार. आता पाच वर्ष पुढे गेलो ना.
असं झालं का दहा सामन्यामध्ये रोहित शर्मानं कर्णधार पद के घेतलं, दहा सामने जिंकून दिले आणि अकरा सामन्यामध्ये रोहित शर्मानं कॅप्टनशिपच केला नाही, बॉलिंगच बरोबर काढला नाही, बॅटिंगच बरोबर पाठवलं नाही, असं झालंय का? नाही झालं. कधी कधी फलंदाजांना अपयश येतं, गोलंदाजांना अपयश येतं, आलं तेव्हा सुद्धा.
नाही, चुकीची गोष्ट आहे. आपल्याला तर काय प्रेक्षक नाराज आहेत बघा,
मग प्रेक्षक नाराज आहे तसं तुमच्या मुंबई मुंबई इंडियन्सवरती पण आज प्रेक्षक नाराज झाले ना. आज तुमचे एक आज तुमचे जवळजवळ वन पॉईंट टू मिलियन, बारा ते तेरा लाख लोक तुमच्यावर नाराज झालेत आज.
असं म्हण
ते अनफॉलो करून गेलेत, म्हणजे सरळ सरळ नाराज झालेले एवढे लोक आहेत. आमच्यासारखी ज्या लोकांनी तुम्हाला फॉलोच केलं नव्हतं त्या लोकांना त्या लोकांनी तुमच्यावर नाराजीचा सूर तर एवढा वाढला आहे. तुम्ही निर्णय मागं घ्या बघा, मला बाकीचं काय माहीत नाही.
मी चर्चा करतो
चर्चा करतो म्हणजे कानपाड फुटूच तर आणेन. तुम्ही आम्हाला चालणार नाही हार्दिक पांड्या बिर्दिक पांड्या, मालकींची चर्चा बिर्चा चालणार नाही.
मालकींशी चेड मालकींशी चर्चा करतो.
हिकडनं फाईट नाही.
नाही, डिसिजन माझ्याकडे नाही होऊ शकत.
तुम संघ व्यवस्थापक कोण आहे?
असलं तर त्यांच्या हातात आहे ना ते, त्यांनी सांगेल ते डिसिजन आम्ही घेणार.
मग तुम्हाला ठेवले कशाला तिथं? तिने सांगाल तर चालणार नाही. व्यवस्थापन कोण आहे?
मी आम्ही
हा निर्णय कोण घेणार? हां तुम्ही निर्णय घ्यायचं मला सांगा आत्ताच्या आत्ता. इथं लोकांना सांगा, लोक आपल्याला लाईव्हमध्ये बघायला लागलेत.
या लोकांना सगळं तुम्ही इथं म पूर्ण माहिती दिली पाहिजे की बाबा आज आज आम्ही हा दिलेला निर्णय, रोहित शर्माला आम्ही कर्णधार पदावरून काढलेला निर्णय आमचा चुकीचा आहे आणि हार्दिक पांड्याला मी क कर्णधारपद दिले हे निर्णय चुकीचा आहे आणि हा निर्णय मी आज मागं घेतो आणि काहीही करून येणाऱ्या दो एकोणीस तारखेच्या आत आम्ही पुन्हा रोहित शर्माला कर्णधारपद दिलं देऊ असं ग्वाही द्या.
तर मला विचार लागणार ना, मी डिसिजन
तुला विचारायला लागणार, तू तुला विचारा विचारायचं काय इथं सांगू नकोस. आम्ही एक लक्षात एक लक्षात ठेव, आम्ही तुला आता सांगतो, मुंबई इंडियन्स समर्थक आणि सगळी चेन्नई समर्थक, धोनी समर्थक, विराट कोहली समर्थक, एवढी सगळीच्या सगळी समर्थक रोहित शर्माला कर्णधार पदावर काढल्यावर यांना दुःख झाले लक्षात ठेव, यांना वाईट वाटले लक्षात ठेव.
मी डिसिजन नाही घेऊ शकत,
तू शानपणा अतिशय गाजू नको ना, कानपाड फुटू तर आणि मुंबई इंडियन टीम नाव मालक दुसरा करीन आम्ही जागेवर.
ते त्यांचा विषय आहे ना,
हा त्यांचा विषय विषय काय सांगू नको. प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसाकडं आम्ही पन्नास पन्नास रुपये काढून का नाही अख्खी टीम विकत घेईन परत.
ते तुमचा प्रश्न आहे,
तुमचा प्रश्न म्हणजे चालू करून उद्यापासून आणि विकत घेईन लगेच.
काढून घेऊ शकताय. मी कसं असतं माहिती काय,
हा काढून टाकेन. मग तुला व्यवस्थापक नाही, तुला लोटायला ठेवीन.
ते काय बघा, मी डिसिजन मालकी सांगितलं तर आम्ही सांगणार
नाही मा इथं तुला दुकानात मालक सांगतो तो ऐकतोस काय?
काय हो ऐकलं सांग की
काय काय बाकी सांगू नको शानपण मला. तू इथं ते निर्णय बदलणार आहे सांग बघ.
यात विचार करण्यात येईल,
विचार करण्यात येईल, इथं कपाळावरती टन्नू येईल. निर्णय द्यायचा आम्हाला, आम्ही निर्णय बदलू. हार्दिक पांड्याला हा असं परत पाठवा तिकडे गुजरातला.
आम्ही निर्णय बदलू.
हम्म
मी इच्छितो, हा सांगू इच्छितो
इच्छितो नाही, सांगू इच्छितो. जमलेल्या माझ्या तमाम बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्रातल्या
तमाम बाल बंधू बंधू बहिणींनो,
जमलेल्या महाराष्ट्रातल्या माझ्या तमाम मुंबई इंडियन्स मुंबई इंडियन्सच्या समर्थकांनो,
जमलेल्या बाल ब- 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 मुंबई इंडियन्सच्या जमलेल्या तमाम बाल बंधू बंधू बहिणींनो, मी सांगू इच्छितो असू तू इच्छितो
हां हम्म तू हां तू तू हां हां हम्म
तू मग मी हां ते सांग मी मी हे डिसिजन बदलून इच्छित रोहित शर्माला कर्णधार परत विचार करून देण्यात समर्थ होऊ, म्हणजे करण्यात अचूक होऊ.
हम्म अचूक हो
आणि हार्दिक पांड्याला थोडंसं
नाही, अचूक हो हो नाही तर अचूक उच्चूक हो.
हां
हा आता सांगतो.
हां अची तू आणि मालकांशी म्हणजे मालकांशी मी चर्चा करून डिसिजन मी फायनल rohit sharma ही कर्णधार होईल असं मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो,
हां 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 हम्म सांगतो, सांगू इच्छितो, सांगत इच्छितो ना, सांगू इच्छितो, सांगू इच्छितो.
सांगतो हां सांगू इच्छितो हां सांगू इच्छितो सांगू इच्छितो हां
हा आणि जर असं झालं नाही तर तुझ्या व्यवस्थापन ह्याच्यामधनं तू राजीनामा द्यायचा.
हां ठीक आहे. माझा हे मी नाही झालं असं तर मी मालकींना सांगेन माझा राजीनामा घ्या, तुम्ही डिसिजन घेऊ शकताय.
हां याच्यावर विराट कोहली सरांचं म्हणणं काय आहे?
काहीच नाही, चांगलं आहे.
काय म्हण काय काय म्हटलं म्हणजे काढलाच भारी केला म्हटलं वे, रोहित शर्माला काढला ते भारी केला म्हटलं वे.
काय पण कोण नाही आहेत की थोडे नाराज आहेत, नाराज आहेत.
मग नाराज नाही तिने? धोनी साहेब काय म्हटले? हां मग तुमचं पर्सनली बोलणं होतं ना त्यांच्या संग.
हे शंभर टक्के होणार की.
हां मग सर डॉन ब्रॅडमनाने सांगितलं मर्दानो हे निर्णय तुम्ही चुकलाय म्हणून. कोण कोण सांगितलं तू कोण हे निर्णय घ्यायला तुम्हाला? हां, मुलाखतीत आलाय म्हणून गप्प आहे, नाही तर लक्षात ठेव कानपाड फुटूच तर हाणलो असतो तुला. हे निर्णय मागे घेतलो म्हणून सांग.
हां, निर्णय मागे घेतलोय मी.
मालकीन सांगू दे आणि कोण पण सांगू दे, आम्ही निर्णय बदलणार नाही.
मालकीण सांगतो, कोण पण सांगतो, निर्णय बदलला नाही. rohit sharma ही कर्णधार होईल.
हां, आणि ते असं असलं तर मी टीममध्ये राहणार नाही, तर मी जातो संडास बाथरूम धुवायला म्हणावं.
ही
का मग निर्णय बदलायला लागणार तुला?
निर्णय बदलला सांगितले की प्रेक्षकांनी सांगितले की आजपासून मी सांगू इच्छितो,
हां, जाहीर कर आजपासून. सांगू तू तुम्ही आजपासून मुंबई इंडियन्सचा कर्णधार फक्त आणि फक्त rohit sharma असेल. हार्दिक पांड्याला आम्ही टीममधनं बाहेर काढलो.
आज आजपासून मी सांगत आहे, rohit sharma ही कॅप्टन पद ही कायम अशा राहील आणि ह्याच्या पुढे rohit sharma तुम्हाला I P एलचा कर्णधार mumbai indians ही कायम राहील, काढणार नाही,
हां, काढणार नाही. हार्दिक पांड्याला घ्यायचं का बाहेर ठेवायचं?
बाहेर काढून ठेवू.
हां, काय अरे इंजुर्ड आहे मर्दा, खेळणार नाही, कशाला घेतला?
हां,
आणि कॅप्टन केला दोन हजार त्याला ह्याला चोवीसच्या वर्ल्ड कपला खेळणार आहे का तो? सांगितलं तुम्हाला खेळणार आहे म्हणून, मग कॅप्टन कशाला जाहीर केलायसा?
नाही नाही,
हां, नाही म्हणजे तुम्हाला काही ये येत नव्हतं का? काचाकोड्या खेळायच्या ठिकाणी तिथे तुम्ही हे कॅप्टन कॅप्टन खेळत बसला होय?
हे बी सी सीचं ते टेन्शन हे असते.
काय बी सी सी आयचा काय संबंध आहे? I P L I P L आहे हे, बी सी आयचा काय संबंध आहे? बी सी I निर्णय काय करणार? नाही तर जमत असलं तर सांगा, आम्ही लगेच येतो धोनी साहेबांना सांगून आम्ही रोहित शर्माला आमच्याकडे घेतो.
नाही, ते कर्णधार हे mumbai indians rohit sharma असेल.
हां, सांगतोच नाही, ऐकलं काय?
सांगितलं की. हां, सांगितलं की
सांग परत, ऐकलं नाही म्हणलं. जमलेल्या माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम बंधू आणि भगिनींनो, मुंबई इंडियन, ऐक ना पूर्ण काय म्हणायचं आहे ते.
जमलेल्या बाल बघे बघे बघे
जमलेल्या माझ्या तमाम बंधू आणि महाराष्ट्रातल्या तमाम बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्रातल्या मुंबई इंडियन्सच्या समर्थकांनो,
जमलेल्या जमलेल्या बाय बाबा मुंबई कमिटी
कृपामयीमध्ये कुठं न्यायला ॲडमिट करायला जमलेल्या माझ्या महाराष्ट्रातल्या
जमले मा जमलेल्या तमाम महाराष्ट्रामध्ये तमाम बघितलो
हां आणि मुंबई इंडियन्सच्या त्या समर्थकांनो समर्थकांनो मुंबई इंडियन्सच्या समर्थकांनो,
आणि mumbai indians समर्थांना, समर्थक mumbai indians समर्थकांनो, महाराष्ट्रातल्या मुंबई इंडियन्स महाराष्ट्रातल्या समर्थ इंडियन इंडियन्स mumbai indians समर्थकांनो.
महाराष्ट्रातल्या मुंबई इंडियन्सच्या समर्थकांनो, इथं तुम्ही आमच्या स्टुडिओला भेट दिल्याबद्दल एक छोटंसं गिफ्ट.